श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत असे झाड जे तुम्ही तुमच्या अंगणात किंवा अगदी घराजवळ जरी लावले तरी घराच्या आसपास कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. कुठल्याही प्रकारची नकारात्मकता तुमच्या घराजवळ देखील फिरकणार नाही. तुमचे घर सुरक्षित होईल. हा अनुभव तुम्हाला आलाच असेल की अनेकजण तुमच्या प्रगतीच्या आड येतात. अनेकांना तुमचे पुढे जाणे, प्रगती होणे बघवत नाही. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांचा प्रभाव तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर किंवा तुमच्या घरावर देखील होतो. जेव्हा ती लोक तुमच्या घरी येतात तेव्हा तुम्हाला जाणवत असेल, कितीही प्रयत्न केले, कितीही प्रगती केली तरी प्रगती होत नाही. घरात पैसा टिकत नाही. त्याचबरोबर घरात असुरक्षित वाटायला लागते. हे सर्व दोष निर्माण होतात. म्हणूनच हे सर्व दोष दूर करण्यासाठी असे हे एक झाड आहे जे आपण आपल्या घराच्या शेजारी किंवा अंगणात लावावे. यामुळे सकारात्मक शक्ती वाढीस लागतात. आपले मन शुद्ध होते, प्रगती होते. या झाडाचे महत्त्व इतकेच नाही तर सर्व प्रकारच्या संकटातून सुद्धा हे झाड तुमचा बचाव करेल. तुमच्या जीवनात काही संकट आलेली असतील तर त्यांना सामोरे जाण्यासाठी ताकद तुम्हाला देईल. तुमच्या घरातील काही वादविवाद असतील, पतीपत्नीमध्ये काही भांडणे असतील किंवा आणखी काही घरातील वाद असतील तर हे सर्व वाद ह्या झाडाच्या सकारात्मक शक्तीने दूर होऊ शकतात. थोडक्यात सकारात्मक शक्ती मोठ्या प्रमाणात वाढवण्याचे काम हे झाड करते. पण कोणते झाड आहे? हे झाड म्हणजे गणपती देवांचे स्वरूप मानले जाते. या झाडाचे नाव आहे पांढरी रुई. अनेक जण याला मंदार वृक्ष या नावाने देखील ओळखतात. असे हे पांढऱ्या रुईचे झाड आपण आपल्या घराजवळ नक्की लावावे. अशा झाडात गणपती बाप्पांचा वास असतो असे म्हटले जाते. गणपती बाप्पा हे 64 कलांचे अधिपती आहेत. त्यामुळे प्रामाणिक कष्ट करणाऱ्या लोकांना गणपती बाप्पा नेहमीच चांगले फळ देतात. आपण गणपती बाप्पांची कशी पूजा करतो त्याचप्रकारे या झाडाची देखील पूजा आपण करायची आहे. जशी तुळशीची पूजा करतो तशा पद्धतीने पूजा केली तरी चालेल. यामुळे घरात सकारात्मक शक्ती निर्माण होते. शास्त्र असे सांगते की आपण कपभर दूध आपण पांढऱ्या रुईला अर्पण करावे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी कपभर पाणी घेऊन त्यात दुधाचे 2 थेंब टाकावेत आणि असे दूध मिश्रित पाणी आपण त्या झाडाला घालावे. श्रद्धापूर्वक आपण त्या रुईच्या झाडाला पाणी अर्पण केले तर रुईचे झाड आपल्याला चांगली फळे अर्पण करते. त्यामुळे तुमच्या घरावर कोणतेही प्रकारचे संकट आले तर त्यापासून गणपती बाप्पा तुमचे रक्षण करतात असे हे झाड आहे. जर तुम्ही घरातून महत्त्वाचे काम करण्यासाठी बाहेर पडत असाल त्यावेळी आपण ह्या झाडाचे फूल आपण आपल्यासोबत बाळगावे. जे काम करण्यासाठी निघाले आहेत ते काम देखील पूर्ण होणार अशी देखील श्रद्धा आहे. कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला कामात येणार नाही. तुम्हाला तुमच्या पैशाची आवक जर वाढवायची असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवतात त्या ठिकाणी आपण या रुईच्या झाडाचे फूल आणि तुळशीचे पान आपण नित्य नियमाने ठेवा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. पण रोजच्या रोज आपण फूल व तुळशीचे पान बदलावे. सुकलेले फूल किंवा पान चुकूनही ठेवू नये. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.